नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे StudywithBharatiMiss या आपल्या चॅनलवर. आज आपण class10 चे स्थूलवाचन चॅप्टर नंबर फिफ्थ मोठे होत असलेल्या मुलांनो हे बघणार आहोत. हे स्थूलवाचन डॉक्टर अनिल काकोडकर यांनी लिहिलेले आहे. त्यांचा जन्म एकोणावीसशे त्रेचाळीस साली झाला. हे एक सुप्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ होते. भारतीय अणुऊर्जा मंडळाचे माजी अध्यक्षही होते. त्यां त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. मोठे होत असलेल्या मुलांनो मुलांना उद्देशून डॉक्टर काकोडकर यांनी हे पत्र लिहिले आहे. त्यांचे बार्कमधील अनुभव मुलांचे भावविश्व निश्चित सम समृद्ध करतील. कुठल्याही मोठ्या कामाची सुरुवात असंख्य छोट्या छोट्या कामामधून होत असते. म्हणून कोणतेही काम कमी दर्जाचे न मानता ते करायची सवय ठेवली तर मोठी कामे करताना अडचणी येत नाहीत, असा संदेश ते या पाठात देत आहे. मोठे होत असलेल्या मुलांनो, चला तर मग आपण या चॅप्टरला सुरुवात करूया. पण सुरुवात करण्याआधी तुम्हाला सर्वांना मा माझी एक विनंती आहे की जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लेक्चर आवडलं तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला चार्जेस काही लागत नाही, ते एकदम फ्री आहे. चला मग आपण सुरुवात करू. प्रत्येक लाईन टू लाईन मी तुम्हाला एक्सप्लेनेशन मध्ये मध्ये देत राहते. या पत्रातून मी म्हणजे लेखक तुम्हाला माझे बार्कमधील दोन अनुभव सांगणार आहे. लेखक या पत्रातून तुम्हाला त्यांच्या बार्कमधले दोन अनुभव सांगणार आहे. बार्क म्हणजे काय? सॉरी, बार्क म्हणजे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर. याचं बार्क हे एक शॉर्टकट नेम आहे. लेखक पुढे म्हणतात, मला खात्री आहे माझे हे दोन अनुभव तुम्हाला अधिक अभ्यास करून तुमच्या भूमिका निश्चित करायला मदत करतील. लेखकाचे हे दोन अनुभव तुम्ही ऐकल्यावर तुम्हाला तुमच्या भूमिका निश्चित करतील, म्हणजे तुम्हाला पुढे काय करायचं आहे हे तुम्हाला कळेल त्यांचे हे अनुभव ऐकल्यावर. तर मुलांनो, आधी मी माझे दोन अनुभव सांगतो. हे दोनही अनुभव मी कॉलेज संपवून बार्कमध्ये ट्रेनिंग स्कूलला गेलो तेव्हाचे आहे. लेखकाचे हे दोनही अनुभव जेव्हा त्यांचं कॉलेज संपलं आणि ते बार्कमध्ये ट्रेनिंग स्कूलला गेले होते तेव्हाचे हे त्यांचे दोन अनुभव आहे.
आणि ते पुढे म्हणतात, अरे हो, बार्क म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडला आहे असेल, ते मी सांगतो. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ते म्हणत्या बार्क म्हणजे काय हे तुम्हाला वाटलं असेल की नेमकं बार्क म्हणजे काय, तर बार्क म्हणजे भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटर, म्हणजे भाभा अणुसंशोधन केंद्र या नावाचे लघुरूप आहे. म्हणजे भाभा अणुसंशोधन केंद्र हे त्याचं फुल फॉर्म आहे आणि बार्क हे शॉर्ट फॉर्म आहे. होमी भाभा यांनी भारतातील अणुसंशोधनाचा पाया घातला. बार्क म्हणजे भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटर अणुसं संशोधन केंद्र याचा पाया कोणी घातला तर होमी भाभा यांनी घातला, म्हणून या संस्थेला त्यांचे नाव देण्यात आले. तर बार्क ही संस्था आता प्रचंड मोठी झाली आहे. आता ती भरपूर मोठी संस्था झाली आहे. पण जेव्हा लेखक तिथे ट्रेनिंग स्कूलला गेले होते तेव्हा ती जेमतेम सात वर्ष झाली तेव्हा सुरू झाली होती. आम्ही जवळपास शंभर मुले मुली होती, म्हणजे लेखक आणि ते असे सर्व तिथे किती मुले मुली होती, शंभर मुले मुली होती. आणि ट्रेनिंग स्कूलला असताना होमी भाभा तिथे तीन चार वेळा त्यांना वेळा तिथे भेटायला आले होते. त्यांचं व्यक्तिमत्व प्रचंड स्फूर्तिदायक आहे होतं, म्हणजे एकदम उत्साह उत्साही व्यक्तिमत्व होतं होमी भाभाचं. एकदा आम्ही त्यांना विचारलं, या सर्व मुलांनी त्यांना विचारलं की आम्ही एवढे मुलं मुली आहोत इथे, पण आम्हाला सगळ्यांना पुरेल इतके काम इथे नाही. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही त्याची काळजी न करता तुम्ही सर्वजण संशोधन करत राहा. तुम्ही त्याची काही काळजी करू नका म्हणे, आणि तुम्ही काय करत राहा, संशोधन करत राहा. म्हणजे रिसर्च सेंटर होतं ना ते, रिसर्च करत राहा. त्यासाठी सरकारला खर्च किती येतो याचा आत्ता विचार तुम्ही काही करू नका. तुम्ही स्वतःचं काम स्वतः निर्माण करा. संशोधन करताना की रिसर्च करायचं तर मग नेमकं कोणत्या गोष्टीवर रिसर्च करायचं, किती करायचं, किती डीपमध्ये त्या त्या गोष्टीचा अभ्यास करायचा, हे तुमचं तुम्ही ठरवा असं त्यांनी सांगितलं. आपण काय काम करायचं हे तुम्ही स्वतःच ठरवा. मग बॉसने सांगितलं तेवढंच काम करायचं आणि सांगितलं नसेल तर आपल्याला कामच नाही असं समजायचं, हे चूक आहे. जसं एखाद्या ऑफिसमध्ये एम्प्लॉई कामाला असते, ते काय करतात, बॉसने सांगितलं तेवढं काम करतात आणि ते काम संपलं का रिकामं बसून राहतात, स्वतः मनाने काहीच काम करत नाही. तसं करणं चुकीचं आहे. ही प्रवृत्ती गेली पाहिजे. ही अशी प्रवृत्ती कोणाचीच नसली पाहिजे. भाभांनी सांगितलेला हा मुद्दा माझ्या मनावर कोरला मनावर कोरला गेला आणि मुलांनो स्वअनुभवाने सांगतो, एकदा हे लक्षात आलं ना तर स्काय is the limit.
म्हणजे ते सर्वांना म्हणताय की हे सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे की आपलं काम आपणच केलं पाहिजे आणि ते कसं करायचं हे आपणच ठरवायला पाहिजे. असं जर केलं तर आपण आकाशसुद्धा गाठू शकतो. आपलं बोट धरून चालवायला आठ दहा वर्षापर्यंत ठीक आहे. म्हणजे आईवडील आपलं बोट धरून चालवतात, आपल्याला शिकवतात की असं नाही असं कर, असं नाही असं वाग. हे आठ दहा वर्षापर्यंत ठीक आहे आणि ते आवश्यक आहे. पण अंतिमतः स्वतःला स्व स्वतः स्वतःला सक्षम करता आलं पाहिजे. परंतु शेवटी आपल्या स्वतः स्वतःला आपल्याला सक्षम करता आलं पाहिजे. त्यांनी ऊर्जा मिळवता आली पाहिजे आणि स्वतःचे मार्ग स्वतः शोधता आले पाहिजे. आता दुसरा अनुभव. पहिल्या अनुभवात त्यांनी सांगितलं की आपण स्वतःची कामं स्वतः करा, स्वतःला सक्षम बनवा, ऊर्जा स्वतः स्वतःची ऊर्जा मिळवा आणि आपण स्वतःच मार्ग शोधा की आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या दिशेने आपले कामं झाली पाहिजे, कोणत्या प्रकारे आपण अभ्यास केला पाहिजे, तशी प्लॅनिंग सगळ्या गोष्टी आपल्याला स्वतः स्वतः करता आल्या पाहिजे. आता दुसरा अनुभव पाहू लेखकाचा. ट्रेनिंग स्कूलमधील प्रशिक्षण संपून मी बार्कमध्ये इंजिनियर म्हणून जॉईन झालो. म्हणजे त्यांचं जेव्हा ट्रेनिंग स्कूलमधलं प्रशिक्षण संपलं तेव्हा ते तिथेच बार्कमध्ये भाभा रिसर्च सेंटर येथे इंजिनियर म्हणून जॉईन झाले. आणि ते जेव्हा फर्स्ट डेला तिथे कामाला गेले तेव्हा त्यांना तिथे मेटालायझिंग प्रक्रियेवर काम करायला सांगितलं. मग हे मेटालायझिंग प्रक्रियेवर काम करण्यासाठी तिथे त्यासाठी त्यांना यंत्रसामग्री होती, पण कोणीही ती आजपर्यंत काही वापरली नव्हती. म्हणून त्यावर काम करण्यासाठी त्यांना एका वेल्डर आणि फोरमॅनची गरज होती. मग त्यांनी सांगितलं की मला इथे वेल्डर आणि फोरमॅनची गरज आहे. तर तिथल्या लोकांनी त्यां अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला हे काही मिळणार नाही, तुम्हाला स्वतःचं काम स्वतःच करावं लागेल. तेव्हा मग ते स्वतःच त्यांनी काय केलं, तशी वरिष्ठांची आज्ञा भेटल्यावर सगळी धडपड करून स्वतः स्वतःची कामं पूर्ण केले. मग त्यांनी त्या कार्यक्रमाची व्याप्ती वाढवली. हे करूया ते करूया, म्हणजे हे करून पाहिलं ते करून पाहिलं, सगळं काही व्यवस्थित सुरळीत चालू केलं. नंतर मग ते वरिष्ठ म्हणाले की आता तुम्हाला वेल्डर पण मिळेल, फोल फोरमॅन पण मिळेल, आणखी जे काही हवे ते सर्व मिळेल. मग यावर मी म्हणालो, आता मला काहीच नको, मी स्वतः सर्व करील. तेव्हा ते म्हणाले, काम सुरू करण्याआधीच लोक काय काय मागण्या करतात आणि या वृत्तीमुळेच आतापर्यंत ते काम झालेलं नव्हतं. म्हणून आता आम्ही तुम्हाला वेल्डर फोरमॅन द्यायला नाही म्हणालो होतो, मात्र आता तुम तुम तुमच्या हाताखाली पाहिजे तेवढे लोक घे. आता ते तुझं ऐकतील, कारण त्यांनी पाहिलं आहे तू हे करू शकतोस. आणि आता हेही लक्षात घे की एकटा माणूस जास्त काम करू शकत नाही.
म्हणजे थोडक्यात काय, जर तुम्ही करू शकता हे आधी दाखवा, मग इतरांना काम सांगा. आपल्याला येत नसताना दुसऱ्यांना काम सांगणं योग्य नाही. हा धडा त्या दुसऱ्या अनुभवातून मी शिकलो. म्हणजे आपल्याला कुठलंही काम येत असेल तरच ते काम आपण दुसऱ्याला सांगावं. म्हणजे त्यांनाही वाटतं की आपण जर या कामात कामचोरी केली, कमी काम केलं किंवा चुकीचं केलं, तर यांना ते काम माहिती कसं करायचं, ते आपल्याला बोलल. म्हणजे असं की स्वतःचं काम स्वतःला करता आलं, मग नंतर आपल्याला मदतीची गरज पडली, मग आपण ते काम दुसऱ्याला सांगितलं तर ते योग्य असतं. तर मुलांनो, जवळपास पन्नास वर्ष वर्षापूर्वीचे हे दोन अनुभव मला आजही खूप महत्त्वाचे वाटतात. यातील आशय तुम्ही आताच नीट समजून घेतला तर मोठे होण्याच्या प्रक्रियेत तुम्हाला त्याचा फायदाच होईल याची मला खात्री आहे. मग हे अनुभव लेखकाचे किती वर्षापूर्वीचे? पन्नास वर्षापूर्वीचे. आणि हे खरंच महत्त्वाचे, खरोखरच खूप सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. याच्यात त्यांनी सांगितलं आहे की आपण स्वतःचे मार्ग स्वतः निवडले पाहिजे, स्वतः स्वतः कामासाठी सक्षम व्हायला पाहिजे, स्वतःचे निर्णय स्वतः घेतले पाहिजे आणि कुठलंच काम छोटं मोठं नसतं, सगळे काम करण्या करण्यासाठी आपण नेहमी प्रवृत्त राहिलं पाहिजे, काहीही शिकण्यासाठी आपण नेहमी तत्पर राहिलं पाहिजे. तर असं होतं हे लेखकांनी मोठे होत असलेल्या मुलांसाठी स्थूलवाचन सांगितलेलं डॉक्टर अनिल काकोडकर यांचं. आशा आहे तुम्हाला सर्वांना हे समजलंच असेल. याची कृती आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू.